नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. सर्वांसाठी गुड न्यूज, जेवढे महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील मथुर प्रेमी आहेत त्यांच्यासाठी, कारण की आपला मथुर मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर भावांनो, आज मुंबईमध्ये एक बिंजोडचं मैदान आहे, कळंब येथे, कळंब कर्जत येथे बिंजोडचं मैदान आहे, तिथे आपला मथुर दाखल झालेला आहे. पण अशी माहिती मिळते की मथुरचा आज फेरा असणार आहे. फेरा असणार याचा अर्थच की तीन फेरेच्या मैदानासाठी आपला मथुर आता सज्जच झालेला आहे. आज खरं तर बिंजोड मैदानामध्ये मथुरचा फेरा असणार आहे. मथुर अ, दाखल देखील झालेला आहे. थंबनेलवर तुम्ही फोटो बघितला असणार, मथुर बिंजोड मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे खरं तर ही चांगली बातमी आहे सर्व बैलगाडा प्रेमींसाठी, मथुर प्रेमींसाठी. सर्वजण उत्सुक होते की मथुर कधी आजारातून बरा होतो आणि मैदानात दिसतो. तर मजू मथुर मैदानात दाखल याचा अर्थ मथुर आजारापासून मुक्त झालेला आहे. सर्वांची जी प्रार्थना होती ती प्रार्थना देवापाशी पोचलेली आहे आणि मथुर पूर्णपणे बरा होऊन बिंजोड मैदानासाठी दाखल झालेला आहे. आज आज तर खरं अशी माहिती मिळतो की फेरा असणार आहे, नंतर तीन फेरे मैदान देखील सज्ज होईल. आपला मथुर, मथुरला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.